यानंतर अमराव परिवाराकडून पूजनीय भिक्खू संघाचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन चिवरदान देऊन भिक्खू संघाचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत होईल. मी अशोकराव आमराव तावी फ्रा तावी तर फ्रा तावी यांचं या ठिकाणी चिवर पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत. पुन्हा आनंद म्हणा. इमां भिक्खु संघस्स चीवरं अट्ठपरिक्कारं अत्थदानं देमं द्वितीयंपि तृतीयंपि इमं भिक्खु संघस्स चीवरं अट्ठपरिक्कारं फलहारं अत्थदानं देमं भन्तेजी आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून पूजनीय भिक्खू संघाला पूजनीय भिक्खुनी संघाला आमच्या परिवाराकडून नामकरण विधीच्या निमित्ताने केश कर्तन निमित्ताने बुद्धगयेवरून आल्यानिमित्ताने पूजनीय भिक्खू संघास चिवरदान, अष्टपरिष्कार, आर्थिक दान, फलदान देत आहोत. या दानाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
ठीक आहे इकडं. नाही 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 नाही.
सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानञ्च यं बलं अरहन्तानञ्च तेजेनं रक्षं वन्दामि सब्बसो. आकाशट्ठा च भूमट्ठा देवा नागा महिन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्धशासनम्. आकाशट्ठा च भूमट्ठा देवा नागा महिन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु धम्मदेशनम्. आकाशट्ठा च भूमट्ठा देवा नागा महिन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति. बोला साधु साधु साधु. खाली ठेवा आणि वंदन करा तीन वेळेस. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अशा पद्धतीने अमराव परिवाराकडून पूजनीय भिक्खू संघाला चिवरदान, अष्टपरिष्कार, फलदान देऊन या ठिकाणी अमराव परिवाराने फार मोठं कुशल कर्म, पुण्यकर्म या ठिकाणी केलेलं आहे. तर विधिवत कार्यक्रमाला आता या ठिकाणी सुरुवात करूया.